नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात झालेल्या सामन्यात भारताने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. तर रोहित आणि श्रेयस अय्यरने धमाकेदार फटकेबाजी करत शतके ठोकली. कशी राहिली टीम इंडियाची फलंदाजी आणि पहिल्या वनडेची हायलाईट, तीच आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भारत इंग्लंड यांच्यात झालेल्या लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर पहिल्या सामन्यात टीम इंडियाने इंग्लंडचा पराभव केलेला आहे. इंग्लंडने नाणेफेक जिंकून भारताला पहिल्यांदा फलंदाजीला आमंत्रित केले. टीम इंडियाने प्रथम फलंदाजी करताना 370 धावा कुटल्या. सामन्यात Rohit Sharma आणि श्रेयस अय्यरने अफलातून फटकेबाजी केली. सलामीला आलेल्या रोहितने इंग्रज गोलंदाजांचा खरपूस समाचार घेत 70 चेंडूत 8 षटकारांसह 5 चौकार लगावत आपले शतक पूर्ण केले. तर श्रेयस अय्यरने देखील मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करत 75 चेंडूत 10 चौकार, 7 षटकारांसह आपले आणखी एक शतक झळकावले. या दोघांच्या भागीदारीमुळे टीम इंडियाने इंग्लंडला 371 धावांचे लक्ष्य दिले. मात्र इंग्लंडचा संघ 199 धावांवरच ऑल आउट झाला आणि टीम इंडियाने इंग्लंडवर 170 धावांनी ऐतिहासिक विजय मिळवला. मित्रांनो, तुम्ही पण टीम इंडियाच्या या विक्रमी विजयावर खुश असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.